करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
संत जॉन बाप्तिस यांचा जन्मदिवस सांजाव म्हणून साजरा केला जातो. सावंतवाडी तालुक्यातील ख्रिस्ती बांधवांनी सांजाव सण मोठ्या उत्साहात साजरा केला. बायबलमधील कथेनुसार जीजसच्या जन्माची बातमी ऐकल्यानंतर आपल्या आईच्या पोटात असलेल्या जॉन बाप्तिस यांनी आनंदानं उडी मारली होती. त्यामुळे विहिरीत उडी घेऊन आनंदोत्सव साजरा करण्याचा प्रघात ख्रिस्ती धर्मात आहे. धोधो पावसामध्ये डोक्यावर रंगीत फुलांचे मुकुट घालून हातामध्ये माडाचे पेढे आणि वाद्यांचा गजर करीत ख्रिस्ती बांधव या दिवशी गटागटानं फिरत असतात. मौज मस्ती करीत कोकणी गाणी, कतारा गात, घुमट वाजवत सर्वजण आनंदानं नाचतात. तालुक्यातील ख्रिस्ती बांधवांनी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.